नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या असून त्यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे मुंबईमधून भाजपाचे उमेदवार होते, ते पराभूत झाले. यापूर्वी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसल्यामुळे विविध खटल्यांमध्ये काम पाहत होते. त्यामुळे जनतेला त्यांच्याकडून निष्पक्षपाती न्याय मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु आता ते भाजपा या राजकीय पक्षाशी संबंधित असल्यामुळं पक्षात काम करणाऱ्या जनतेला व कार्यकर्त्याला योग्य न्याय मिळवून देतील याची खात्री आणि विश्वास राहिलेला नाही. एखाद्या प्रकरणात असलेली आरोपी हा भाजप पक्षाशी निगडीत असेल व फिर्यादी हा इतर राजकीय पक्षाशी संबंधित असेल तर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे निष्पक्षपाती काम करू शकणार नाही, ही भावना जनतेमध्ये पसरलेली आहे. त्यामुळे यापुढे कोणत्याही परिस्थितीत खटल्यांमध्ये ॲडव्होकेट निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करणे संशयास्पद असल्यामुळे जनतेच्या हिताचे राहिलेले नाही. नुकतेच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची एका प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून नियुक्ती केल्याचे निदर्शनास आले आहे. निवडणूक हरवल्यानंतर त्यांना अशा प्रकरणामध्ये नियुक्त करणे म्हणजे त्यांना निवडणूक हरले तरी भाजपाकडून त्यांना बक्षीस देण्याचा प्रकार आहे असे सामान्य जनतेला वाटते. त्यामुळं सामान्य जनतेमध्ये रोष निर्माण होऊन ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे आता जनहितार्थ कामं करण्याऐवजी पक्षाच्या हितार्थ काम करणार असल्यामुळे त्यांची नियुक्ती रद्द करण्यात यावी अशी मागणी लातूर जिल्हाधिकारी यांच्याकडे लातूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार लीगल सेल लातूर यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट लातूर शहर जिल्हाध्यक्ष Raja Maniyar, advocate Rajkumar Gandle, advocate Hasan Shaikh, advocate Irfan Shaikh, advocate Shekhar Havile, advocate Vinayak Shinde, advocate Deepak Sathe, advocate Jagdish Shahabade, advocate Ashok Nanajkar, advocate U D Naik Navare, advocate Ajit Tekade, advocate Prashant Kaldate, advocate Kishor Suryavanshi, advocate Sadiq Ali Shaikh, advocate S G Suryavanshi, Kumari Kalpana Farkande आदी उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार लातूरच्या लीगल सेलच्या वतीनं या ठिकाणी एक जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे भाजपाचे मुंबईमधून खासदार पदासाठी निवडणूक लढवलेले कार्यकर्ते आहेत आणि त्यांची शासनानं निवडणूक झाल्याच्या नंतर लगेचच परा पराभूत झालेले असले तरीसुद्धा शासनानं त्यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केलेली आहे. ही बेकायदेशीर आहे असं आमचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं की उज्ज्वल निकम हे यापूर्वी कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नव्हते, म्हणून त्यांच्याकडून जनतेला न्याय मिळेल अशी अपेक्षा होती आणि म्हणून त्यांच्या त्यांच्याकडे खटल्या देण्यात येत होते. परंतु आता ते भाजप या राष्ट्रीय राजकीय पक्षाशी निगडीत असल्यामुळं आणि त्यांच्याकडे येणारे खटले जर एखादा आरोपी भाजपचा असेल आणि इतर पक्षाचे किंवा सामान्य जनता जर इतर पक्षाची असतील तर त्यांच्या विरोधामध्ये जो आरोपी आहे तो आरोपीला त्यांच्याकडून सहकार्य होऊ शकतं आणि जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीला अन्याय होऊ शकतो. म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी म वकील म्हणून जी नेमणूक शासनाने केलेली आहे ती गैर आहे, बेकायदेशीर आहे. यापुढं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना कुठल्याही शासकीय खटल्यामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात येऊ नये असं निवेदन लातूरच्या लातूर शहर legal cell Rashtrawadi Congress party Sharad Pawar Latur यांच्या वतीनं तसेच युवक काँग्रेस आणि लातूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे.
लातूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, जे की भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार होते आणि त्यांची नियुक्ती पराभवाच्या एक महिन्याच्या आत ह्या सरकारनं केली. निश्चित ज्युडिशरीमध्ये हस्तक्षेप व्हावा ह्या एकाच दृष्टीनं हे केलेलं आम्हाला दिसतंय आणि आम्हाला शंका ह्या बाबतीची आहे की ज्या पक्षाचे त्यांनी उमेदवार होते त्यांना सहकार्य व्हावं ह्या एकाच हेतूनं त्यांनी केलेले आहे आणि सर्वसामान्य माणसाला किंवा जे कुणी खटला त्यांच्यासमोर येईल ते न्याय देऊ शकत नाहीत, ही आमची भूमिका आहे. त्याच्यासाठी त्वरित त्यांची नेमणूक रद्द करावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
शरद पवार पक्षाच्या वतीनं आत्ता माननीय जिल्हाधिकारी यांना ॲडव्होकेट सर उज्ज्वल निकम जे की सरकारी वकील आहेत यांची नेमणूक रद्द करावी असं निवेदन या ठिकाणी दिलं गेलं आहे. आपण जाणतो की स उज्ज्वल निकम साहेब हे लोकसभा निवडणुकीच्या आधी शासनाच्या वतीने त्यांनी अनेक खटल्यात काम केलेलं आहे, पण नंतर त्यांनी पुढच्या काळामध्ये लोकसभेला भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी निवडणूक कंटेस्ट केली आणि त्या ठिकाणी ते पराभूत झाले. असं असताना ते भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय असताना पुढच्या काळामध्ये त्यांचं आज या ठिकाणी विशेष सरकारी वकील म्हणून या ठिकाणी नेमणूक शासनाने केलेली आहे. खरोखर त्यामुळं फ्री अँड फेअर जस्टिस हे जे तत्त्व आहे ज्युडिशरीमध्ये त्याला कुठं तर या ठिकाणी हरताळ फसला जाणार आहे आणि त्यामुळं पक्षकार आयदर he may be फिर्यादी असेल किंवा आरोपी असेल अशा प्रकरणामध्ये जे सेन्सिटिव्ह प्रकरण त्यांच्यामध्ये असतात, त्यांच्याकडे असतात निकम निकम साहेबांकडं, त्या प्रकरणाला न्याय मिळणार नाही अशी आमची या ठिकाणी भावना आहे. त्यामुळं ॲड ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे एका राजकीय पक्षाशी संबंध संबंधित असल्यामुळं त्यांची नेमणूक या ठिकाणी रद्द व्हावी अशी विनंती आम्ही माननीय जिल्हाधिकारी मॅडम या यांना या ठिकाणी केलेली आहे.